भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
देशाला व राज्याला काळीमा फासणारा दिवस 2 दिवस अगोदर घडला, आपण हे बघू शकतो. रावेरमधील मोठ्या वाघोदा या भागात जो प्रकार घडला हा निंदनीय आहे. गोरक्षक जेव्हा गोमाता रक्षणासाठी त्या ठिकाणी गेले, त्यांच्यावरतून काही समाजकंटकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, त्यांना गंभीर जखमी केले. गोमातेला राज्यामध्ये राज्यमातेचा दर्जा प्राप्त झालेला असून कुठेही मातेचं रक्षण होत नाहीये, सर्रास तिची गोहत्या होते. गोमातेची हत्या करणारा कसाई आजही मोकाट आहे आणि गोमाते रक्षण करणारे जे बांधव आहेत, जे गोसेवक आहेत, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात हल्ला होतो. भारत माता की जय, जय श्रीराम, जय गोमाता. देशाला व राज्याला काळीमा फासणारा दिवस 2 दिवस अगोदर घडला, आपण हे बघू शकतो. ज्या गोमातेने सर्वांना दूध पाजलं आहे, ज्या नंदीजी महाराजांनी सोन्याने शेती फुलवली आहे, आज त्यांची हत्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. गोमातेला राज्यामध्ये राज्यमातेचा दर्जा प्राप्त झालेला असून कुठेही मातेचं रक्षण होत नाही आहे, सर्रास तिची गोहत्या होते. तर आदरणीय शासनाला आम्ही प्रार्थना करतो की गोमातेच्या रक्षणासाठी व गोमातेच्या रक्षणासाठी कठोर कायदे व्हावे, जेणेकरून रावेरमधील मोठ्या वाघोदा या भागात जो प्रकार घडला हा निंदनीय आहे. गोरक्षक जेव्हा गोमाता रक्षणासाठी त्या ठिकाणी गेले, त्यांच्यावरतून काही समाजकंटकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, त्यांना गंभीर जखमी केले. आपण हे बघू शकतो. म्हणजे गोमातेची हत्या करणारा कसाई आजही मोकाट आहे आणि गोमाते रक्षण करणारे जे बांधव आहेत, जे गोसेवक आहेत, त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात हल्ला होतो. बऱ्याच वेळात गोसेवावरती आपल्या स्वतःचा जीव त्यांना देखील गमवावा लागतो. हे थांबलं गेलं पाहिजे कुठेतरी. आज कसाईंना कुठल्याही शासनाचं भय राहिलं नाही आहे. ते त्यांच्या मनाने धाडस करून सनी गाड्यांचा वापर करतात. आणि विशेष बाब म्हणजे यावरून एक लक्षात अशी येते की त्या वाहनांना ज्या नंबर प्लेट आहे, हा नंबर प्लेट देखील चुकीचा असतो, बनावट नंबर प्लेट असतो. आणि त्याचप्रमाणे जी बघितलं त्याच्यावरती टू व्हीलरचा नंबर प्लेट आढळला. म्हणजे किती चतुराई हे कसाई लोक करत असतात. तरी आम्ही आज समस्त गोसेवक व गोभक्तांच्या माध्यमातून आदरणीय प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलं की लवकर लवकर अशा कसाईंवरती कठोर कारवाई व्हावी व गोमातेला व गोसेवकांना न्याय मिळाला पाहिजे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर, रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.